कोर्टाच्या आडून काम करणारा शिखंडी हायकोर्ट जनतेचे मूलभूत अधिकार गोठवणार? प्रश्नार्थक चिन्ह. मित्र हो, हा प्रश्न का पडावा? सध्या महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघाले. जरांगे पाटलांनी गेल्या चार महिन्यापूर्वी सरकारला अल्टिमेटम दिला होता की आमच्या ह्या नऊ दहा मागण्या आहेत, ह्या मागण्यावर तुम्ही सकारात्मक विचार करा, त्यातल्या मागण्या मान्य करा, आमच्यासोबत चर्चेला या. जर त्या मागण्या तुम्हाला मान्य करता ये करत नसाल किंवा आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेत नसाल तर आम्ही येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईला आझाद मैदानावरती येऊन आमरण उपोषणाला बसू. हे चार महिन्यापूर्वीचं अल्टिमेटम सरकारच्या कानात घुसलं नाही. सरकारला असं वाटलं की जरांगे पाटील एकदा मुंबईला आले वाशीपर्यंत, आपण काहीतरी त्यांची दिशाभूल केली जी आरच्या अधिनियमाच्या नावाखाली आणि तिथून त्यांना परत पाठवलं. ते परत गेले. परत गेल्यानंतर त्यांनी अनेकदा उपोषणं केले, त्यातूनही फारसं काही पदरात पडलं नाही. त्याच्यानंतरच्या निवडणुका आपण प्रचंड बहुमतानं जिंकल्या आणि त्या जिंकल्यामुळं आता आपण या महाराष्ट्राचे बादशहा झालेलो आहोत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील कुठलीही निवडणूक नसताना, विधानसभेची किंवा लोकसभेची किंवा काही विशेष असं काही सरकारचं आडल असं नसताना जरांगे पाटील मुंबईला यायची हिंमत करतीलच कशी? परंतु हाच अंदाज नेमका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा फेल ठरला. त्यांनी मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेतलं होतं, परंतु जरांगे पाटलांना हलक्यात घेतल्याचे हे परिणाम आहेत. आज जे मुंबईमध्ये लाखो मराठा आंदोलक आलेत त्याला जबाबदार मनोजदादा जरांगे पाटील नाहीत तर देवेंद्र फडणवीस आहेत. कारण या माणसाची बादशाही, या माणसाचं कपट कारस्थान हे सदा न कदा लोकशाहीच्या नावाच्या आडवं लोकशाहीतल्या धोक्याला लोकशाहीला धोक्यात आणणारे कामं करण्यामध्येच यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्याच्यातच यांची राजकीय कारकीर्द संपते की काय अशी अनेकदा परिस्थिती निर्माण झाली. परंतु परत परत यांनी कोर्टासारख्या घटनात्मक पीठाचा गैरवापर करून, म्हणजे कोर्टाचीच प्रत्यक्षात दिशाभूल करून, कोर्टासमोर मोडून तोडून, कधी विलंबानं, कधी मोडून तोडून, कधी अर्धवट पुरावे आणि स्वतः नाही तर दुसऱ्याच कोणाला तरी आडवं करून, म्हणजे हा माणूस स्वतः महाराष्ट्राचा शिखंडी ठरत आहे. परंतु याचा शिखंडी कोण असेल तर याचा शिखंडी आहे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते ज्या ज्या वेळेस एखाद्या जनतेच्या आंदोलनाचा प्रश्न निर्माण होतो, त्यातल्या त्यात मराठा आंदोलनाचा प्रश्न निर्माण होतो, त्या त्यावेळेस हा माणूस ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना शिखंडी म्हणून पुढे करतो. ज्या ज्या वेळेस ओबीसी आरक्षणाचा प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये निर्माण झाला त्यावेळेस सुद्धा ह्या माणसानं कुठल्या तरी नागपूरकडच्या एका याच्या प्याद्याला हायकोर्टामध्ये पाठवलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती स्थगिती मिळवली. म्हणजे हा महाराष्ट्राचा शिखंडी ज्यावेळेस याच्या कपट कारस्थानाची कामं करून घ्यायची वेळ येते त्यावेळेस गुणरत्न सदावर्ते सारख्यांना शिखंडी बनवून पुढं करतो. म्हणजे ह्या शिखंडीचा तो शिखंडी. परंतु आज हा जो मुद्दा आहे की कोर्टाच्या आडून काम करणारा हा जो शिखंडी आहे ते नेमकं प्रकरण का आहे, कारण हे सविस्तरपण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून बोलल्या जातंय, ते सरकारच्या कानापर्यंत पोहोचावं, ते संपूर्ण महाराष्ट्राच्या दिसावं, याकरिता मी राजा कदम आजचा हा व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळं वास्तव तुमच्या समोर आणत आहे. मित्र, वोट चोरीचा आरोप झाला, ह्यांनी सांगितलं तुम्ही कोर्टात का गेले नाही. राहुल गांधी बोंबलू बोंबलू सांगतात की पुराव्यानिशी सांगितलं त्यांनी, मीडियासमोर सांगितलं त्यांनी, पुराव्यानिशी सांगितलं त्यांनी, निवडणूक आयोगाचा डाटा घेऊनच त्यांनी सांगितलं की केंद्रामध्ये जे मोदीचं सरकार आलेलं आहे ते वोट चोरी करून आलेलं आहे आणि याचा सगळ्यात मोठा पुरावा हा महाराष्ट्राचं सरकार सुद्धा वोट चोरी करूनच आलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे वोट चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत. यांचं उत्तर काय किंवा मोदींचं शहांचं उत्तर काय? ते तर शिखंडीचे बाप आहेत, शिखंडीला बाप असतात हे आता आम्हाला कळायला लागलेलं आहे. पण यांचं उत्तर काय? तर मग तुम्ही त्याच वेळेस का आक्षेप घेतला नाही? अरे घेतला ना आक्षेप त्यावेळेस, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी घेतला, राहुल गांधींनी घेतला, त्या त्या भागातल्या काही लोकप्रतिनिधींनी घेतला, परंतु कोर्टानं सांगितलं की ही प्रक्रिया आधीच पार पाडून घेतलेली आहे, त्याच्यावर ॲक्शन घ्यायची वेळ निघून गेली, तुम्ही आता कोर्टामध्ये त्याच्यावरती सुनावणी होऊ शकत नाही. वेळ होती त्यावेळेस आरोप केले नाही, आता आरोप करून काही फायदा नाही. आणि एका अर्थानं कोर्टात तेच बरोबर होतं आणि तांत्रिक फायदा घेऊन हे कोर्टाच्या आडून असं म्हणतात की नाही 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 आम्ही जे केलं ते सगळं कायदेशीर केलं, कायदेशीर आहे आणि आम्हीच लोकशाहीचे रक्षक आहोत. जरी सुद्धा मतदानाचा मूलभूत अधिकार यांनी चोरला लोकांचा, तरी हे म्हणतात की आम्हीच लोकशाही सांभाळणारे आहोत. म्हणजे इथेही मुद्दा पुन्हा तेच, ज्या पद्धतीनं महाभारतामध्ये भीष्माचार्याचा पितामहाचा पराभव करणं हे कुणालाच शक्य नव्हतं, त्यावेळेस एक अटकळ म्हणून एक त्यांचं तत्व होतं भीष्म भीष्माचार्याचं की पितामह भीष्माचार्याचं, गंगापुत्र भीष्माचं एक तत्व होतं की स्त्रीवरती किंवा नपुसकावरती आपण वार करायचा नाही. म्हणून मग त्यांना हरवण्यासाठी महाभारतामध्ये त्या काळामध्ये शिखंडी नावाचा एक नपुसक किंवा शिखंडी नावाचा एक तृतीयपंथी त्या ठिकाणी समोर उभा केला आणि त्याच्या आडून भीष्माचार्यावरती बाणाचा वर्षाव केला. समोर शिखंडी असल्यामुळं भीष्माचार्याला बाणाचे वार करता येत नव्हते. त्याचा गैरफायदा भीष्माचार्यांच्या शरीराची बाणांनी चाळण करणाऱ्यांनी घेतला आणि भीष्माचार्य हा खराखुरा महाभारतातला सगळ्यात यशस्वी, सगळ्यात वयोवृद्ध, सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धर युद्धवेत्ता असताना सुद्धा, युद्धवीर असताना सुद्धा त्यांना पराभव पत्करावा लागला. आज परिस्थिती मित्रांनो तीच आहे. आज आपली जनता जी आंदोलन करणारी जी मराठमोळी जनता आहे ती जनता म्हणजे गंगापुत्र भीष्म, भीष्माचार्य महाभारतातले पितामह आहेत आणि त्या जनतेला तोंड दाखवता येत नाही किंवा त्या जनतेचा पराभव आपल्याला करता येत नाही. वोट चोरी करून सुद्धा किंवा अनेक वेगवेगळे फंडे आणून सुद्धा मग या जनतेचा, जनता नावाच्या, जनता जनार्दन नावाच्या गंगापुत्र भीष्माचा पराभव कसा करायचा, तर पुन्हा यांनी तोच प्रोपगंडा या ठिकाणी वापरलेला आहे, पुन्हा तोच मार्ग यांनी या ठिकाणी वापरलेला आहे. यांनी काय केलंय, हा शिखंडी, हा शिखंडीच लपलाय कुठं, कुणाच्या आडवं, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्तेंच्या आडवं. कुणाच्या आडवं, हाकेच्या आडवं. कुणाच्या आडवं, छगन भुजबळांच्या आडवं. आणि आडवं बसून या शिखंडीनं दुसऱ्या शिखंडीसारखा या यंत्रणांचा आणि व्यक्तींचा वापर करायला सुरुवात केलेली आहे. हे वास्तव उघड्या डोळ्यानं महाराष्ट्रातली जनता पाहते आहे आणि तरी हे बोंबलून सांगतात की आम्ही लोकशाहीचे खरे रक्षणकर्ते जर कोणी असतील तर आम्हीच आहेत. मित्र हो, किती हा अन्याय, जनता सहन तरी किती करणार. श्रीलंकेमध्ये शेवटी जनतेनं तिथल्या हुकुमशहाला, तिथल्या म्हणजे जो काही शासनकर्ता अध्यक्ष वगैरे होता, जनतेच्या हिताचे निर्णय घेत नाही म्हणून बाहेर काढून दिलं. मागे एका देशात घटना घडली, तिथल्या हायकोर्टानं, तिथल्या प्रमुख कोर्टानं तिथलं सरकार भ्रष्टाचारी असल्यामुळं बेकायदेशीर ठरवून सरकारचीच उचलबांगडी केली. अशी उदाहरणं Bhavtal घडत असताना आपल्या न्यायदेवतेनं डोळ्यावर पट्टी बांधलेली आपण पाहतो आहोत. प्रत्येकच प्रकरणामध्ये प्रत्येकच प्रकरणामध्ये वोट चोरीच्या प्रकरणामध्ये कोर्ट स्वतःहून हस्तक्षेप करायला तयार नाही. मराठा आरक्षण आंदोलनाच्या बाबतीमध्ये जो मराठ्यांवर अन्याय होतो आहे, आंदोलनकर्त्यावर अन्याय होतो आहे, कोर्ट स्वतःहून काही हस्तक्षेप करायला तयार नव्हता. परंतु ज्या ज्या वेळेस सरकारनं पुन्हा यांचा एक शिखंडी पाठीमागं हे करून, यांचा एक शिखंडी पाठीमागं देऊन ज्या पद्धतीनं त्या सरकारचा वापर म्हणजे न्यायालयाचा वापर करून घ्यायला, त्याला मात्र मूक पण मूक संमती न्यायालयाची आहे, न्यायालय खोलात जात नाही आणि आंदोलक आपल्याच समस्येनं चिंतेमध्ये आहेत. प्रत्येक बाजू ते कोर्टासमोर मांडू शकतील असं काही नाही, परंतु जे काही मीडियामध्ये दिसते ते सगळेच पाहत असतील, परंतु स्वतःहून हस्तक्षेप करण्याचा ज्यांना अधिकार आहे ते करत नाहीत, ज्यांना हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही ते मात्र लुडबुड करून ह्या सगळ्या गोष्टी करतात. एवढंच का मित्र हो, याच न्याययंत्रणेचा वापर या महाराष्ट्रातलं लोकशाहीनं सत्तेवर आलेलं सरकार हे गैरमार्गानं पाडलं आणि हायकोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहेत. याच पद्धतीनं ते सतत म्हणजे वादात प्रकरण ठेवून म्हणजे यांनी जे काही त्याचे सरकारचे फायदे घ्यायचे, सरकार पलटलं, निवडणुका झाल्या, दुसरं सरकार आलं, परंतु मुळात प्रश्न आहे घटनेच्या मूलभूत अधिकाराचा, शेड्यूल टेनचा आणि लोकांनी निवडून दिलेल्या सरकारचा त्या ठिकाणी मुर्दा पडला, या बाबतीमध्ये खरंच न्याय भेटला का? तिथं सुद्धा हा शिखंडी न्यायालयाच्या आडून इथल्या सरकारला, इथल्या लोकांनी निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींना, इथल्या जनतेला, इथल्या जनतेच्या लोकशाही अधिकारांना हा स्वतः पायदळी तुडवत राहिला आणि न्यायालयाच्या आडून हा शिखंडीच या महाराष्ट्राचा जेता बनला आणि आजही तो जनरल डायर सारखे अत्याचार इथल्या जनतेवरती करतोय. अंतरवली सराटीमध्ये जो लाठीमार झाला, जो गोळीबार झाला, तो याच जनरल डायरने केला, पोलिसाचाच वापर करून केला. ज्यावेळेस आत्ताही जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येतील, तर या शिखंडीचं पहिलं वाक्य होतं की तुम्ही आले तर आमचे पोलीस तुम्हाला पाहून घेतील. कदाचित न्यायालयाने यांच्या या विधानाचा तरी विचार करायचा, म्हणजे चर्चा नाही, समिती नाही, त्याच्यावर तोडगा काढायचे काही प्रयत्न करायचे नाही आणि या राज्याच्या प्रमुखांनीच धमकी घ्यायची, तुम्हाला यायचं तर या, आमचे पोलीस काय करायचं ते बघून घेतील. लय हलक्यात घेतलं बापू तुम्ही ह्यांना, जरांगे पाटलांना. आणि मग जरांगे पाटील आले तर आता बोंबलत बसली की असं व्हायलंय, येऊ व्हायलंय, तीव व्हायलंय, दुनिया पाहायलंय, सोशल मीडिया सगळी दाखवायलंय. तुम्ही कोर्टाची दिशाभूल करत असला तरी जनतेच्या कोर्टामध्ये तुम्ही काय करता, तुमची काळी कृत्य ही लपलेली नाहीत फडणवीस. जनता एक दिवस तुम्हाला तुमचा मार्ग दाखवून देईल, तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल, यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद नाही. महत्वाची गोष्ट अशी आहे की हे ज्या हा शिखंडी ज्या शिखंडीला मध्ये ठेवून म्हणजे त्या गुणरत्न सदावर्तेला त्यांनी आरोप केला गुणरत्न सदावर्तेंनी, आणि यांचे महाधिवक्ता फक्त ऐकून घेतात आणि त्यांनी जसं म्हणलं तशी मुंडी यांचे महाधिवक्ता तिथं कोर्टामध्ये हलवतात. तो सांगतोय की मराठ्यांनी आंदोलन केलं, मुंबईची कोंडी झाली. आमचे मीडियावाले विचारतात, महिलांना विचारतात, जनतेला विचारतात, तुम्हाला काही त्रास आहे का? ते तीनदा तीनदा सांगतात की नाही बुवा, आम्हाला काही त्रास नाही, गर्दीची आम्हाला सवय आहे, आंदोलनकर्ते आमच्यासोबत इज्जतीनं वागतात, काही कुठल्याही प्रकारचं म्हणजे आम्हाला आंदोलनकर्त्याकडून त्रास नाही. अशा पद्धतीचं सगळीकडे असताना पुन्हा चिथत नाहीत. दोन दिवस मराठे शांत होते, अजूनही शांतच आहेत, परंतु मराठे चिथत नाहीत म्हणून गुणरत्न सदावर्ते जो वकील आहे, सुप्रीम कोर्टात वकिली करतो, एकदा त्याचं लायसन्स वकिलीचं हे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्रानं सस्पेंड केलेलं होतं, या राज्याच्या बार काउन्सिलनं सस्पेंड केलेलं होतं त्याच्या वर्तणुकीमुळं. कारण ॲडव्होकेट्सच्या बाबतीमध्ये जो इथिक्सचा कायदा आहे, वकिलांची वर्तणूक कशी असावी, वागणूक कशी असावी याचा जो कायदा आहे, त्या कायद्याप्रमाणे त्या गुणरत्न सदावर्तेचं वर्तन नव्हतं, म्हणून त्याच्या वकिलीवर निलंबनाची वेळ एकदा आलेली होती. आणि त्याच वकिलाचा वापर करून तोच गुणरत्न सदावर्ते म्हणजे हा शिखंडी आणि याच्या हाताखालचा तो शिखंडी, तो जाहीरपणानं म्हणतो की मनोज जरांगे पाटील हे चपटी घेऊन आंदोलन करतायत, मनोज जरांगे पाटील हे दारुडा आहेत, मनोज जरांगे पाटील you, Manoj Jarange Patil तू, अशा पद्धतीचं चिथावणीखोर वक्तव्य वकिलीचा ड्रेस अंगावरती घालून जे नियमात बसत नाही बोंबलतात आणि वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यावरती मात्र कोर्ट किंवा बार काउन्सिल किंवा या राज्याचं सरकार कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही. या राज्याच्या महाधिवक्त्याला सुद्धा त्याबद्दल काहीच ऑब्जेक्शन नसतं. परंतु जी जनता शांततेनं आंदोलन करते आहे ते आंदोलन मात्र कसं मोडीत काढायचं, त्यांना कसं हाकलून द्यायचं आणि त्याचा वापर, त्याच्यासाठी वापर कसा कोर्टाचा करून घ्यायचा, या षडयंत्रामध्ये या राज्याचा मुख्यमंत्री म्हणजे हाच तो शिखंडी, या राज्याचा महाधिवक्ता, या राज्यातले गुणरत्न सदावर्ते सारखे, हाके सारखे किंवा या राज्याचे छगन भुजबळांसारखे किंवा नितेश राणे सारखे जे मंत्री आहेत, ह्या सगळ्यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे आणि ते षडयंत्र पार पाडण्यासाठी पोलिसांचा सुद्धा हे वापर करत आहे. मीडियामधून बघितले असतील आपण, पोलिसांचे पोलीस मराठा आंदोलकांच्या यशामध्ये वेशामध्ये येऊन मराठा आंदोलकांचं वात मराठा आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करताना आपण बघितलेलं असेल. पाण्याची व्यवस्था बंद, लाईटची व्यवस्था बंद, खाण्याची व्यवस्था बंद, खाण्याची वाहनं सुद्धा तिथं जाऊ देत नाहीत. आणि त्यावेळेस जी थोडीफार बाचाबाची झाली त्यावेळेस मात्र पोलीस व्हिडिओ काढतात आणि ते पुरावे म्हणून तिथं सादर करतात. पण एरवी आंदोलक शांततेत आंदोलन करत आहेत, बाहेरून मदत आलेली जी आहे ते त्याच्याहून कसा तरी आपला गुजारा करत आहेत. आणि ही गुजराण करत असतानाच तिथलं साफसफाईचं सुद्धा काम आंदोलक करत आहेत. परंतु या शिखंडीमध्ये त्या आंदोलकांना सामोरं जाण्याचं, मनोज जरांगे पाटलासारख्या एका खेडवळ परंतु अत्यंत चतुर, बुद्धिमान आणि अष्टावधानी माणसासोबत चर्चा करण्याची ऐपत, दानत आणि योग्यता या माणसाची नाहीये. आणि म्हणून हा माणूस त्या टिनपाट सदावर्तेसारख्या माणसांचा, हाकेसारख्या माणसांचा, नालायक निलेश राणेसारख्या माणसांचा आणि नालायक छगन भुजबळ सारख्या मंत्र्यांचा वापर करून कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहे. हे षडयंत्र वेळीच जनतेनं ओळखलं पाहिजे, मराठा आंदोलकांनी ओळखलं पाहिजे आणि आंदोलन करण्याचा आमचा मूलभूत अधिकार आहे. घटनेचं कलम एकोणीस कलम एकोणीस नुसार शांततेत आणि कुठल्याही शस्त्रास्त्राचा वापर न करताना आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येक समाजाला दिलेला आहे, प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. कुठ देशामध्ये कुठेही जाण्याचा, कुठेही फिरण्याचा, कुठेही राहण्याचा, लोकांच्या शांततेला बाधा न आणता अधिकार सगळ्यांना दिलेला आहे. घटनेनं मूलभूत अधिकारामध्ये दिलेला आहे आणि तो मूलभूत अधिकार असताना त्याचाच अवलंब करून अतिशय शांततेत कुठल्याही शस्त्रास्त्राचं किंवा कुठलाही हिंसक कृत्य न करता किंवा हिंसक भाषा न करता मराठा समाज तिथं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलन करत आहेत. मग कोर्टालाच, माझा सन्माननीय कोर्टालाच प्रश्न आहे की तुम्ही जनतेचा एकोणीसाव्या कलमानं दिलेला व्यक्ती स्वातंत्र्याचा आंदोलन करण्याचा, आपल्या मागण्या शांततापूर्ण आणि संयमानं सरकारसमोर मांडण्याचा मूलभूत अधिकार कोर्ट काढून घेणार आहे का? आंदोलन करावं, त्याला किती माणसं आणावीत, कुठं बसावं, किती काय आहे, अमुक तमुक तमुक अमुक, यापूर्वीच्या कुठल्याच आंदोलनाला तुम्ही अशा पद्धतीच्या अटी शर्ती घालायच्या नाही. उद्या जर आम्हाला एखादं आंदोलन करायचं झालं तर आम्ही आता सरकारची सोडून कोर्टाचीच परवानगी घेत बसायची का? तेही कुठलं जिल्हा कोर्ट नाही, तुमचं तालुका कोर्ट नाही, डायरेक्ट तुमचं म्हणजे एखादं खंडपीठ नाही, डायरेक्ट हायकोर्टामध्ये जायचं किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जायचं, हे सर्वसामान्य माणसाला परवडणार आहे का? आपली जी यंत्रणा आहे, मग ती कोर्टाची यंत्रणा असो किंवा पोलिसांची यंत्रणा असो, ही स्वतंत्र भारतातली यंत्रणा आहे की ब्रिटिशांची यंत्रणा आहे, परकीयांची यंत्रणा आहे, चीनची आहे का पाकिस्तानची आहे, हे तरी एकदा आम्हाला सन्माननीय कोर्टानं सांगावं, हे तरी एकदा आम्हाला इथल्या सरकारनं सांगावं. म्हणजे आम्ही लोकशाहीत वावरतो की अजूनही चीनांच्या, पाकिस्तान्यांच्या किंवा ब्रिटिशांच्या गुलामीखाली वावरत आहोत, हे तरी एकदा पूर्ण होऊ पूर्णपणे आम्हाला सांगावं. म्हणजे आम्हाला लढा आमचा नेमका कुणाची आहे? आम्हाला असं वाटत होतं की स्वकीयाकडूनच ते जे काही म्हणजे विसरले असतील ते अधिकार आम्ही मागतो आहोत, परंतु हे स्वकीय लोकच जर शत्रूसारखे वागत असतील तर समाजानं किंवा सर्वसामान्य जनतेनं न्याय कुणाकडे मागायचा हा मूलभूत प्रश्न आज या देशासमोर पडलेला आहे. आंदोलक ठाम आहेत, जोपर्यंत आमच्या मागण्यावर विचार होत नाही, जोपर्यंत सरकार व्यवस्थित चर्चा करत नाही, त्याच्यावरचे मार्ग आम्हाला दाखवत नाहीत, तोपर्यंत आम्ही मेलो तरी इथून हटणार नाहीत. जरांगे पाटील प्रत्येक सूचना द्यायला असणार नाहीत, परंतु जरांगे पाटलाच्या केसालाही धक्का लागला किंवा जरांगे पाटलाला काही कमी जास्त झालं असं जर लोकांच्या मना म्हणजे लोकांमध्ये भावना निर्माण झाली आणि त्यावेळेस जर उद्रेक झाला तर त्याला जनता जबाबदार असणार नाही, लोक जबाबदार असणार नाहीत, तर हा शिखंडी जबाबदार असणार आहे. आणि हे मी जनतेच्या वतीनं जाहीरपणे सांगतोय. म्हणून या शिखंडीला, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पुन्हा पुन्हा माझं सांगणं आहे की अरे बाबा, कशाला याच देशाच्या जनतेच्या जीवावरती म्हणजे प्रत्येक वेळेस असा अन्याय पद्धतीनं वागून जास्त दिवस कुणी टिकत नाही. शेवटी या राज्याची जनता ही सार्वभौम आहे. हे आंदोलन एखाद्या समाजाचं जरी वाटत असलं तरी सुद्धा ह्या आंदोलनाला समाजाच्या विविध स्तरावरून पाठिंबा आहे. किमान तिथं जाऊन त्यांचं म्हणणं तरी ऐकून घ्या. किमान तुम्हाला त्यांना जर काढून द्यायचंय तर स्वतःच्या बळावरती काढून द्या. समाजाचं वातावरण बिघडून किंवा कोर्टामध्ये खोटी माहिती देऊन तुम्ही आंदोलकांना बदनाम करू नका. लोकशाहीचे, न्यायालयाचे, राज्यघटनेचे जे अधिकार आहेत त्या सगळ्या अधिकारांना पायदळी तुडवण्याचं काम तुमच्या हातून होऊ नये एवढीच अपेक्षा. आणि ते जर तुमच्याच्यानं होत नसेल तर जनता अशी मरतेच आहे, तशीही मरणारच आहे. परिणामाची पर्वा जनतेला कधीच नसते, हे राज्यकर्त्यांनी लक्षात घ्यायला हवं. धन्यवाद.